महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक मोठं वादळ निर्माण झालंय आणि या वादळाची निर्मिती केली आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांनी. त्यांनी विधानसभा निवडणुकीत हेराफेरीची ऑफर मिळाली असा धक्कादायक दावा केला आहे. यावरून महायुतीच्या नेत्यांनी शरद पवारांवर हल्लाबोल केलाच, मात्र वंचित बहुजन आघाडीने प्रश्न उपस्थित केलेत. एकूणच या वादाचा राजकीय भविष्यावर काय परिणाम होणार जाणून घेऊयात या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Sharad pawar म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन लोक माझ्याकडे आले, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देत होते. मतांची फेरफार करू असं सांगितलं. या लोकांची मला नावं माहीत नाहीत, पण त्यांना मी राहुल गांधींकडे घेऊन गेलो. शरद पवारांच्या या वक्तव्यानं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापलंय. राज्यात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन तीसहून अधिक जागा जिंकल्या. पण विधानसभा निवडणुकीत चित्र पूर्णपणे बदललं. महायुतीनं म्हणजेच भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दोनशे बत्तीस जागा पटकावल्या, तर मविआला केवळ पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. या निकालानंतर मविआने ईव्हीएमचा मुद्दा सातत्यानं उचलून धरला. राहुल गांधींनी वोट थेफ्ट असा दावा केला आणि त्यात आता शरद पवारांनी नवीन बॉम्ब टाकलाय. शरद पवारांनी केलेला दावा हा राहुल गांधींच्या वोट थेफ्ट आरोपांना पाठिंबा देतो. मात्र प्रश्न असा आहे की हे वक्तव्य शरद पवारांनी आत्ताच का केलं? निवडणुकीनंतर नऊ महिने उलटले तरी पवार गप्प का होते? कदाचित ईव्हीएम वाद पुन्हा उफाळून आणण्यासाठी ही खेळी असू शकते. पवारांचा हा दावा एक धूर्त राजकीय खेळी असल्याची आता चर्चा सुरू झाली. मात्र या खेळीवर वंचित बहुजन आघाडीनं सवाल उपस्थित केले. एक पोस्टद्वारे वंचितने शरद पवारांवर निशाणा साधलाय. शरद पवारजी, तुम्ही पुन्हा अर्धसत्य सांगून निघून गेलात, अशी वंचितची एक पोस्ट आहे. वंचितने शरद पवारांना काही थेट प्रश्नच विचारले. तुम्ही पोलीस किंवा निवडणूक आयोगाकडे तक्रार का केली नाही? तुम्ही त्यांना राहुल गांधींकडे घेऊन गेलात, पण एफ आय आर का नाही केलात? तसंच या दोघांचे नाव माहीत नसतील तर राहुल गांधींच्या घरी प्रवेश कसा झाला? नोंदवहीतून नावं उघड होऊ शकतात, असाही वंचितने सवाल उपस्थित केला आहे. इतकंच नव्हे तर तुमचे हेतू स्पष्ट नव्हते म्हणून राहुल यांच्याकडे घेऊन गेलात, हेराफेरीची शक्यता माहीत असून गप्प का राहिलात, कोणाच्या सांगण्यावरून, असे थेट सवालही वंचितने विचारलाय. राहुल गांधींनी तुमच्या दाव्याची पुष्टी करावी आणि राहुल गांधी हे या सर्व प्रश्नांची पुष्टी करतील का, असे प्रश्न विचारत वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांचा हा दावा ही एक राजकीय खेळ असू शकते. महाविकास आघाडीला एकत्र ठेवणे आणि ईव्हीएमचा वाद जिवंत ठेवण्यासाठी वादाची ठिणगी पाडली गेल्याचीही चर्चा आहे. लोकसभा यशानंतर विधानसभेत पराभव झाला, त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडू शकते. त्यातच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चाही सुरू आहेत. या सर्वांचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो, पण हे अर्धसत्य असल्याचा वंचितचा आरोप आहे. पवारांनी आधीही अशा खेळ्या केल्या आहेत. त्यात दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीची फूट आणि पुनर्मिलन ही खेळी सर्वांना ज्ञात आहे. महायुतीनं पवारांच्या दाव्याला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शरद पवारांचं वक्तव्य म्हणजे सलीम जावेदची स्टोरी आहे, क्रेडिबल नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पवारांच्या दाव्यातली हवाच काढून घेतली. असे दावे करणाऱ्यांवर विश्वास ठेवता येत नाही. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला स्पष्ट बहुमत दिलं असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अधोरेखित केलंय. या वादामुळे शरद पवारांच्या राजकीय भविष्याबाबतही चर्चा सुरू झाली आहे. वंचितनं प्रश्न उपस्थित करून आधीच त्यांना कोंडीत पकडलं आहे. त्यातच आता राहुल गांधी यांनी पवारांच्या दाव्याला पुष्टी दिलेली नाही, त्यामुळे sharad pawar एकटे पडू शकतात. तसंच शरद पवारांनी केलेल्या दाव्याची निवडणूक आयोगाकडून तपासणी होऊ शकते. शरद पवारांकडे या दाव्याचे पुरावे नसतील तर ते अडचणीत येऊ शकतील. त्यांच्या विश्वासार्हतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. sharad pawar हे राजकारणातले मुरब्बी नेते आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या दाव्यामागे काहीतरी कारण असेल यात शंका नाही. मात्र पवारांच्या दाव्यांवर महायुतीच्या आणि वंचितच्या नेत्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तेव्हा आता sharad pawar ते दोघं कोण याचं उत्तर देणार की त्यांचा दावा विकेट न घेणारी गुगली ठरणार हे काही दिवसात स्पष्ट होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.